कारण की समाजाला सुद्धा पटलंय की कमळ भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीच त्या प्रत्येकाच्या भल्यासाठी काम करत आहेत. कारण आतापर्यंत नुसतं खान पाहिजे का बान पाहिजे ह्याच एका एजेंड्यावरती आपल्याकडच्या लोकांनी या ठिकाणी निवडून आलेल्या आमदार खासदारांनी मतदान मागितलेलं आहे आणि दुर्दैवाने दोन जाती धर्मांमध्ये ही एक जी दरी या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे ती दरी मिटवण्याचं काम आम्हाला यापुढे करायचं आहे. पण आता त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही या म्हणून मी आले आणि कारण की मी कालच सगळ्यांना प्रतिक्रिया दिल्या होत्या म्हणून आज काही बोलण्याची गरज नव्हती, पण आता अध्यक्षांनी तुम्हा सगळ्यांना आमंत्रित केलं आहे त्याच्यामुळे आणि आज इथे सगळेच नगराध्यक्ष आपले आणि सगळे नगरसेवक निवडून आलेले ह्यांना आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी आमंत्रित केलं होतं आणि खास करून मुस्लिम समाजातून जेवढे सगळे आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. कारण की आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परभणी महानगरपालिकेसाठी आम्ही आता पुढे जाणार आहोत, ह्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपल्या मराठवाड्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी मुस्लिम 55-60% मतदार बंधू भगिनी आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला पाहिजे तसं यश आतापर्यंत आलं नव्हतं. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2014 पासनं मोदीजी जेव्हापासनं या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा कधीच भेदभाव केला नाही आणि प्रत्येकासाठी या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी योजना समसमान आणलेल्या आहेत. प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ झालेला आहे याची जाणीव मुस्लिम समाजाला सुद्धा झाली आणि मला आनंद होतो सांगायला या ठिकाणी आपले नगराध्यक्ष जिंतूरचे प्रताप भैया देशमुख आलेले आहेत, सेलूचे सुद्धा ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही नगरपालिका लढली विनोद बोराडे साहेब आहेत आणि मिलिंद सावंतजी सुद्धा आलेले आहेत आणि सोनपेठचे आमचे परमेश्वरजी कदम हे सुद्धा नगराध्यक्ष या ठिकाणी आलेत आणि सगळेच आमचे उमेदवार मुस्लिम समाजातले निवडून आलेले, मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यांना स्वतःला पण पटलं की कमळावरती उभं राहणं हे काही वाईट नाहीये, चुकीचं नाहीये आणि त्यांनी विश्वास दाखवला, त्यांनी कमळाची उमेदवारी घेतली आणि या ठिकाणी अभूतपूर्व असं यश त्यांना मिळालं आणि त्यांच्यामुळे आमच्या नगराध्यक्षांना मिळालं हे मला या ठिकाणी खास करून सांगावं वाटेल. कारण की असं कुठंच झालं नाही की नगरसेवक मुस्लिमचा आहे त्याला 1000 मतदान आणि वरी नगराध्यक्ष पदाला 200 मतदान, 500 मतदान, जेवढं खालच्या उमेदवाराला मिळालं तेवढंच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सुद्धा समाजाने मतदान दिलंय. कारण की समाजाला सुद्धा पटलंय की कमळ भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीच त्या प्रत्येकाच्या भल्यासाठी काम करत आहेत आणि आपण भारतीय जनता पार्टी सोबत राहिलं पाहिजे हा विश्वास मतदार बंधू भगिनींना आता आलेला आहे. आणि आज या ठिकाणी विशेष सत्काराचं आयोजन या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं केलेलं आहे की जेणेकरून परभणी महानगरपालिकेमध्ये सुद्धा आज मोठ्या संख्येने मुस्लिम उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत. परंतु ह्याच भीतीमुळे, कारण आतापर्यंत नुसतं खान पाहिजे का बाण पाहिजे ह्याच एका एजेंड्यावरती आपल्याकडच्या लोकांनी या ठिकाणी निवडून आलेल्या आमदार खासदारांनी मतदान मागितलेलं आहे आणि दुर्दैवाने दोन जाती धर्मांमध्ये ही एक जी दरी या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे ती दरी मिटवण्याचं काम आम्हाला यापुढे करायचंय. यासाठी आज ही छोटेखानी बैठक, छोटेखानी सत्कार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आणि सबका साथ सबका विकास या ब्रीद वाक्यावरती चालणारा आमचा पक्ष आहे, चालणारे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, त्यांना याचा अनुभव भारतातील 140 करोड बंधू भगिनी घेत आहेत आणि त्याचाच जो निकाल जिंतूरचा लागलेला आहे, खास करून कारण की आपण सर्वजण जाणकार आहात, मुंबईच्या पत्रकारांनी सुद्धा त्याची दखल घेतली, पण दुर्दैवाने आपल्या काही पत्रकारांनी घेतली नाही की या ठिकाणी जिंतूरमध्ये नेहमीच शहरामधून मायनस राहणारी Meghana Bordikar एवढ्या त्यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 3160 मतांनी कमळ ह्या निशाणीवरचे नगराध्यक्ष झालेले, ह्याची दखल सगळ्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या लीडिंग पेपरनी घेतलेली आहे. कारण तुम्हाला तर त्यांच्यापेक्षा जास्ती इथलं सगळं काही राजकारण माहिती आहे, पण काय हरकत नाही, ज्यांनी दखल घ्यायची त्यांनी घेतलेली आहे, मतदारांनी खास करून घेतलेली आहे आणि आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. यापुढे देखील ह्या परभणी महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच हा सर्वात मोठा पक्ष या ठिकाणी राहणार आहे. सोनपेठच्या बाबतीमध्ये मला सांगायचंय की सोनपेठ मध्ये जे परिवर्तन विकास आघाडी आमच्या सगळ्या तरुण सहकार्यांनी 30इतले 35इतले सगळे तरुण सहकारी आहेत. जनसुराज्य पक्ष हा जो भारतीय जनता पार्टीचा महायुतीतला घटक पक्ष आहे, विनय कोरेजींचा, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलणं झाल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांच्या विनय कोरे साहेबांच्या मदतीने या ठिकाणी आम्ही पॅनल उभा केला आणि आमचे परमेश्वरजी कदम एकदम तरुण, की ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार आणि ज्या ठिकाणी चार वेळेपासून 4 टर्म 5 टर्म पासून एक हाती सत्ता असलेल्या राठोडांचा बालेकिल्ला या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या परमेश्वर कदमांनी केलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी केलेलं आहे.
हे शक्य झालंय, कारण की एक टीम, एक मोठ आणि भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत हा पॅनल आहे, हा विश्वास सोनपेठच्या मतदार बंधू भगिनींना देखील आला. मला अभिनंदन करायचंय सोनपेठच्या आमचे अध्यक्ष कदम की त्यांनी या ठिकाणी इतक्या सुंदर एवढ्या ताकदीच्या लोकांना लढा देण्याची हिंमत दाखवली आणि त्यांच्यासोबत सगळे माझे सहकारी रंगनाथजी सोळंके, आमचे पवार साहेब ह्यांनी सुद्धा, धोंडगे सर, ह्या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आणि ही लढाई जिंकलेली आहे. सेलूमध्ये सुद्धा काही आमच्याच लोकांनी या ठिकाणी निगेटिव्ह प्रचार केला होता, नरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार केला. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मलाही सांगितलं की दीदी असं असं सांगताय, परंतु विनोद भाऊ बोराडे जे एवढे त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून ते नगरपालिकेमध्ये त्यांचं वर्चस्व आहे आणि बोर्डीकर साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आणि मी सुद्धा पहिल्या टर्ममध्ये आमदार म्हणून जे काम केलं, मला खात्री होती की सेलू शहरातील मतदार बंधू भगिनी कधीही चूक करणार नाही. अनेकांनी अनेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु देशामध्ये कुणाची सत्ता आहे, राज्यामध्ये कुणाची सत्ता आहे, त्यांच्याच बरोबर राहण्याचा निकाल आणि राहण्याचा विचार हा मतदार बंधू भगिनींनी केलेला आहे. आणि म्हणून आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गंगाखेडमध्ये आम्ही चांगलं नियोजन केलं होतं. त्या ठिकाणी आमचे अनुभवी आणि ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ज्यांच्यामुळे टिकून राहिली ते म्हणजे रामप्रभू मुंडे आणि त्या गंगाखेडमधले सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे जुने जाणकार नेते. आणि मग तिथे भारतीय जनता पार्टीचा पॅनल रामप्रभूजी मुंडे यांच्या निर्णयावर, त्यांच्या नेतृत्वावरती लढवण्याचा आम्ही ठरवलं. कारण महायुतीतले आमदार रत्नाकर कुट्टे साहेबांनी पहिलेच जाहीर केलं की आम्ही तिथं स्वबळावर लढणार, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचा स्पेशल पॅनल तयार केला. रामप्रभूजी मुंडे स्वतः 2 वेळा नगराध्यक्ष राहिलेले, पण काही आमच्या चुका झालेल्या आहेत त्या पण आम्ही त्या ठिकाणी म्हणजे दुरुस्ती करूया. आणि मानवतमध्ये सुद्धा आम्ही तिथे थोडे आमची टीम पूर्ण नसल्यामुळे महायुतीसोबत शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय केला. त्या ठिकाणी आम्ही 10 भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिले होते, पण त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला अपयश आलेलं आहे. कुठे चुकलो ह्याचं सुद्धा आम्ही अभ्यास करू, चिंतन करू आणि त्याच्यावरती काम करू. पाथरीमध्ये त्या ठिकाणी तेवढं चांगलं टीम संघटन तयार होऊ शकत नाही हे आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी थांबण्याचा निर्णय केला होता. ज्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक आपल्या सगळ्यांना पत्रकार परिषदा घेऊन अनेकांनी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, पण सर्व निवडणूक प्रमुख म्हणून ह्या जिल्ह्याची नगरपालिकेची निवडणूक प्रमुख म्हणून माझ्या नेतृत्वाला ह्या सगळ्या गोष्टी कानावर घालून त्यांच्या मार्गदर्शनामध्येच निर्णय घेतलेले गेलेले आहेत. आणि 172 पैकी आम्ही फक्त 86 जागा लढलो. 86 पैकी आम्ही 34 जागेवर कमळ आणलं आणि 8 जागेवर आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे 8 नगरसेवक, म्हणजे आम्ही 42 ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत आणि 3 नगराध्यक्ष आम्ही या ठिकाणी निवडून आणलेले आहेत. कारण की 100% जागा उभ्या करून निकाल समाधानकारक लागणार नव्हता, म्हणून थोड्याच जागा उभ्या करून ताकदीने त्या ठिकाणी लढून आज 70 ते 80% स्ट्राईक रेट हा भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे. कारण की तुम्ही बऱ्याच जणांनी बातम्या टाकल्या, घडीचे किती उमेदवार होते आणि त्यांचे किती उमेदवार निवडून आलेले ते तुम्ही स्वतः तपासून घ्यावं. त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. 186 उमेदवार त्यांनी उभे केले आणि 42 जागा घडीच्या आलेल्या आहेत. त्यामुळे कोणता पक्ष या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष राहिलेला आहे हे तुम्ही सगळ्यांनी स्वतः तपासून घ्यावं. बाकी जनतेने भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ह्या जिल्ह्यामध्ये मान्य केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये तुम्हाला आणखीन भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने या ठिकाणी सक्षमपणे उभी आहे हे येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला दिसणार आहे. धन्यवाद.